डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांचे Mom Able Fertility and Test Tube Baby Centre यांच्या वतीनं मोफत वंध्यत्व चिकित्सा आणि मार्गदर्शन शिबिर महिन्यातील प्रत्येक गुरुवारी, वेळ सकाळी 10 ते दुपारी 4 वाजेपर्यंत. वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर एकता जगदीश वाबळे आणि डॉक्टर राजेश बालकृष्ण. ठिकाण मॉमेबल IVF centre, दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune महामार्ग, हॉटेल प्रसाद समोर, संगमनेर. नावनोंदणीसाठी संपर्क 8080215215 आणि 9699327301. पाथर्डी तालुक्यातील श्री क्षेत्र मढी या ठिकाणी गोपाळ समाजाची मानाची होळी अत्यंत शांततेत पार पडली. अनेक वर्षांनंतर यंदा प्रथमच निर्धारित वेळेवर होळी पेटवली गेली. गोपाळ समाजातील 6 मानकऱ्यांच्या हस्ते पोलीस बंदोबस्तात शांततेत होळी पेटवली गेली. यावेळी पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. गोपाळ समाजाच्या मानाच्या होळीला शेकडो वर्षांची परंपरा आहे. चैतन्य कानिफनाथ मंदिर बांधण्याला गोपाळ समाजानं खूप मोठी मदत केल्यामुळं गावची सार्वजनिक होळी पेटवण्याचा मान गोपाळ समाजाला देऊन स्थानिक ग्रामस्थ आज होळी करत नाहीत.
आमच्या गोपाळ समाजाला जो बहुमान दिलेला आहे, या मंदिराची जी सेवा केली गोपाळ समाजानं, मंदिर उभारण्यासाठी फार मोठं योगदान दिलं. आणि 700 वर्षापूर्वी ज्यावेळेस हे मंदिर उभारणी झाली त्यावेळेस आमच्या समाजाचं योगदान इथं या मंदिरात देण्यात आलं. त्याच्यामुळं या पावनभूमीमध्ये या गावकऱ्यांनी, पंचक्रोशीत लोकांनी, सर्वांनी आमच्या कामाची पावती म्हणून एक परंपरागत जोपर्यंत गोपाळ समाज आहे तोपर्यंत आम्हाला ह्या होळीचा मान दिलेला आहे. होळीच्या दिवशी गोपाळ आपल्या समाज गावातली होळी पेटत नाही, ती फक्त गोपाळ समाजाची मानाची होळी ही पेटली जाते. आणि हे बहुमानाचे जे गौऱ्या आहेत मानाच्या, आम्हाला वाजत गाजत गडावर जाऊन ट्रस्टी आसन, प्रशासन आसन, तहसीलदार साहेब, पोलीस प्रशासन या सगळ्यांच्या आधिपत्याखाली समोर उपस्थित राहून ते आम्हाला गौऱ्या देतात. मानाच्या गौऱ्या घेऊन आम्ही वाजत गाजत खाली गडापर्यंत येतो. तर ह्या गडाचे मानकरी गोपाळ समाजाने जे योगदान दिले याच्यासाठी आमच्या समाजातील एक 6 मानकरी त्याच्यात निवडलेले आहेत. त्यांचा फार मोठा इथं वाटा आहे का या मंदिर उभारणीसाठी.
गोपाळ समाजातील मानकरी कानिफनाथ गडावर गेले. नाथांच्या समाधीचं दर्शन घेऊन देवस्थान समितीच्या वतीनं मानकऱ्यांना गोवऱ्या दिल्या गेल्या. समाजाचे मानकरी माणिक लोणारे, रघुनाथ काळापहाड, नामदेव माळी, भगीनाथ नवघरे, हरिभाऊ हंबीरराव, ज्ञानदेव गिन्हे यांना मानाच्या गोवऱ्या दिल्या गेल्या. समाजाचे मानकरी ज्ञानदेव गिऱ्हे शिरूर यांना होळीच्या पारापर्यंत गोवऱ्या डोक्यावर घेऊन मिरवण्याचा मान आहे. त्यामुळे त्यांनी नाथांच्या मंदिरापासून या गोवऱ्या डोक्यावर घेतल्या. गडावरून वाजत गाजत या गोवऱ्या दत्त मंदिराजवळ नियोजित जागी आणल्या गेल्या. तेथे पोलिसांनी बॅरिगेटिंग केलं होतं. दत्त मंदिराजवळ 4:55 गोवऱ्या पोहोचल्यानंतर मानकरी गोलाकारात बसून पूजाविधी झाल्यावर 5 वाजता होळी पेटवली गेली. यावेळी झेंडू पवार यांनी सूत्रसंचालन करून आभार मानले.
या कानिफनाथाच्या पदस्पर्शांनी पावन झालेल्या या भूमीमध्ये गोपाळ समाजाचा या ठिकाणी गेली 500 वर्षापासून होळीचा मान असतो. प्रथम मान कैकाडे समाज असतो, दुसरा मान हा होळीचा गोपाळ समाज असतो. या ठिकाणी गावामध्ये फक्त एकमेव होळी गोपाळ समाज या ठिकाणी केली. ते 6 मानकरी त्या ठिकाणी गौऱ्या घेऊन गावच्या वतीने दिलेल्या गौऱ्या या ठिकाणी दत्त मंदिरापाशी घेऊन येतात आणि खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पोलीस खात्याच्या प्रशासन आणि तहसीलदार जे आहेत नाईक साहेब असतील, मुटकुळे साहेब असतील, PSI यांच्या मार्गदर्शकाने अत्यंत उत्तम प्रकारची या ठिकाणी शांततेमध्ये बसून एकच होळी या ठिकाणी पेटलेली आहे. आणि
तर तालुका प्रशासनाच्या वतीनं तहसीलदार डॉक्टर उद्धव नाईक, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील, पोलीस निरीक्षक संतोष मुटकळे यांचीही उपस्थिती होती. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.